परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयात आज कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी बलिदान दिन साजरा. देगलूर येथे परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयात आज कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी बलिदान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक माधवराव जोशी हे होते, तर प्रमुख उपस्थिती स्थानिक समन्वय समितीचे सदस्य अविनाश देसाई हसनाळकर व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक शंकरराव रेड्डी वासरे हे होते. तर या कार्यक्रमासाठी प्रत्यक्षात कारगिल युद्धात तोफगोळा चालवणारे योद्धे शेख मोहम्मद भाई व सध्या पुणे येथे कार्यरत असणारे सी आर पी एफ जवान प्रताप इंगोले हे होते. या प्रसंगी इंगोले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहावे, शरीराकडे लक्ष द्यावे याबद्दल सांगितले. नंतर मोहम्मद भाई यांनी कारगिलमधील रंजक प्रसंगावर माहिती दिली व विद्यार्थ्यांना सैन्यांमध्ये भरती होण्याची प्रेरणा दिली. यानंतर कार्यक्रमाचा समारोप विद्यालयाचे मुख्याध्यापक माधवराव जोशी सरांनी विद्यार्थ्यांना विद्येचे ज्ञान देणाऱ्यांनी भरभरून दिले तरी ज्ञान हे घेणाऱ्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते असे सांगितले. कार्यक्रमाचे आभार श्रीमती राधिका पांचाळ यांनी केले, तर सूत्रसंचालन सुजित मुग मुगुटकर सर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वसंत वाघमारे यांनी संपूर्ण वंदे मातरमनी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता.